महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीच्या दिनीच साधारणपणे संध्याकाळच्या वेळी बीड जिल्ह्यातील एका महिला वकिलाला 9 जणांच्या ग्रुपने रिंगण करून हातामध्ये लाकडी काट्या, रबरी पाईपच्या साह्याने बेछूट आणि बेदम पद्धतीने मारझोड करण्यात आली. साधारणपणे 10 लोक त्या मुलीला मारत होते. या 10पैकी 9 जणांनी तिला प्रचंड पद्धतीने मारझोड केली. त्यापैकी एका व्यक्तीने या मुलीला खलास करून टाका, या मुलीला मारून टाका अशा प्रकारचा शब्दोच्चार केलेला होता. या मुलीला एवढ्या प्रचंड पद्धतीने मारझोड करण्यात आली की ही मुलगी शेतामध्ये बेशुद्ध अवस्थेमध्ये सापडलेली आहे. मात्र महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ज्यांनी भारताचं संविधान लिहिलं, संविधानाच्या माध्यमातून स्वातंत्र्य, समता, बंधुता, न्याय, प्रत्येक व्यक्तीला समान अधिकार देण्यात आले, त्यांच्याच जयंतीच्या दिवशी लाऊडस्पीकरचं प्रकरण पुढे काढून अशा पद्धतीने बेछूट पद्धतीने मारहाण करणे आणि या मारहाणीमध्ये गावचा प्रमुख व्यक्ती, सरपंच आणि त्यांच्या भाऊ, त्याचप्रमाणे त्यांच्याच जातीमधील लोकांची नावे सध्याच्या घडीला पुढे येत आहेत. मात्र हे नेमकं प्रकरण काय आहे, त्या मुलीला नेमकी का मारझोड करण्यात आली, या संपूर्ण प्रकरणामध्ये जातीचा काही भाग आहे का, आणि महत्त्वाचं म्हणजे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीच्याच दिवशी त्या मुलीला का मारझोड करण्यात आली आणि हे संपूर्ण प्रकरण आंबेडकर जयंतीच्या दिवशी झालेलं आहे आणि आंबेडकर जयंतीच्याच दिवशी लाऊडस्पीकरचं प्रकरण पुढे आलेलं आहे असा दाखवण्याचा याच्यामध्ये कशा रीतीने प्रयत्न झालेला आहे. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये त्या मुलीचं संपूर्ण प्रकरण, या प्रकरणामध्ये त्या मुलीने स्वतःची बाजू कशी मांडली, त्याचप्रमाणे याच्यामध्ये पोलिसांचा काय रोल आहे आणि महत्त्वाचं म्हणजे त्या मुलीला ज्या सरपंच आणि अन्य लोकांनी जी मारझोड केली, हे नेमकं प्रकरण आज आपण समजून घेऊया. बीड जिल्ह्यातील तालुका आंबेजोगाई, मुक्काम पोस्ट सनगाव या गावामध्ये साधारणपणे ही मुलगी राहते. घरामध्ये आई वडील, एक बहीण, ती स्वतः आणि भाऊ असं साधारणपणे 5 जणांचं कुटुंब त्या घरामध्ये राहतं. घर जर तुम्ही पाहिलं तर अत्यंत साधं, पत्र्याचा शेड मारलेला आहे, पत्रे देखील तांबरलेले आहेत, पत्रे काही ठिकाणी तुटल्या स्वरूपामध्ये आहेत आणि घर अत्यंत साधं असल्यामुळे तरी देखील घरामध्ये साधी लोकं राहत असल्या कारणास्तव त्यांच्या आईवडिलांनी त्यांच्या मुलांवरती उच्च प्रतीचे संस्कार केलेले होते. घरामधील तिन्ही मुलांना त्यांनी हाय क्वालिटीचं एज्युकेशन दिलेलं होतं. त्याचप्रमाणे उच्च प्रतीचं शिक्षण देऊन आपली मुलं देखील मोठमोठे अधिकारी वर्ग व्हावेत या स्वरूपाचं त्यांनी स्वप्न पाहिलेलं होतं. उद्योगधंदा आणि उत्पन्नाचा सोर्स जर बघितला तर अत्यंत तुटपुंज स्वरूपाचा आहे. या परिवाराकडे छोटीशी जमीन आहे आणि या जमिनीच्याच माध्यमातून उत्पन्नाचा सोर्स त्यांच्याकडे जनरेट केला जातो.
मिळालेल्या माहितीनुसार ही मुलगी साधारणपणे वकील आहे, वकिली क्षेत्रामध्ये कार्य करते, वकिलीचा अभ्यास करते. त्याचप्रमाणे वकील असल्यामुळे विविध प्रकरणाची केसेस ती हँडल करत असते आणि वकील म्हटल्यावरती वाचन आणि केस स्टडी करणं हा महत्त्वाचा भाग राहिलेला असतो. माहितीनुसार अशी देखील मिळते की या मुलीला मायग्रेनचा त्रास आहे. मायग्रेन म्हणजे काय, तर डोक्याच्या एका बाजूला तीव्र प्रकारची डोकेदुखी होणे, मळमळ होणे, उलटी होणे किंवा प्रकाशाचा त्रास होणे या स्वरूपाला मायग्रेनचा त्रास असं म्हटलं जातं. या गावामध्ये साधारणपणे छोटीशी लोकवस्ती आहे. मात्र छोटीशी लोकवस्ती जरी असली तरी देखील या गावामध्ये साधारणपणे 3 ते 5 एवढी मंदिरे आहेत आणि या प्रत्येक मंदिरावरती प्रत्येक दिवशी, प्रत्येक सणाला, प्रत्येक महिन्याच्या अमावस्या पौर्णिमेच्या दिवशी विविध अशा कार्यक्रमाचं आयोजन आणि नियोजन करण्यात येतं. याच गावामधील या मुलीच्या साधारणपणे घराच्या थोड्याशा अंतरावरती एक हनुमानाचं मंदिर आहे आणि या हनुमानाच्या मंदिरामध्ये साधारणपणे 20 फेब्रुवारी रोजी काहीतरी कार्यक्रम होता आणि या कार्यक्रमाच्याच निमित्त या ठिकाणी एक कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला होता. या कार्यक्रमाच्या माध्यमातून साधारणपणे सकाळपासून त्या मंदिरावरती लाऊडस्पीकरवरती मोठमोठ्या पद्धतीने गाणी, भक्ती स्वरूपाची गाणी असतील किंवा भजन असेल, हे त्या ठिकाणी वाजवण्यात येत होतं. सकाळपासूनच गाणी लावण्यात आलेली होती. साधारणपणे 20 फेब्रुवारीचा हा दिवस आहे. गाणी देवाची गाणी चालू होती, भक्ती स्वरूपाची गाणी होती. मात्र संध्याकाळ उलटून देखील त्या भोंग्यांवरील गाणी ही थांबलेली नव्हती. याच कारणास्तव त्या मुलीने गावच्या सरपंचाला कॉल केला आणि मंदिरावरती जे काही भोंग्यावरती गाणी चालू आहेत, कृपया करून ही तुम्ही गाणी थांबवा, मला त्याचा त्रास होतोय, अशा प्रकारची विनंती त्या मुलीने त्या सरपंचाला केली. सरपंचाने देखील त्या मुलीला तशा प्रकारचं आश्वासन दिलं की ताई तुम्ही थांबा, मी गावातील कुठल्या तरी कार्यकर्त्याला त्या ठिकाणी पाठवतो आणि ह्या भोंग्याचा आवाज मी कमी करायला लावतो किंवा बंद करायला लावतो, अशा प्रकारचं त्यांनी आश्वासन दिलं. मात्र सरपंचाला सांगून देखील 2 तास उलटले, 3 तास उलटले, तरी देखील भोंग्यावरील आवाज हा कमी झालेला नव्हता किंवा बंद झालेला नव्हता. यामुळे त्या मुलीने पुन्हा सरपंचाला फोन केला, मात्र सरपंचांनी कुठल्याच प्रकारची दाद त्या मुलीला दिली नाही. त्याच्यानंतर त्याच गावामध्ये ग्रामसभेमध्ये एक काम करणारा व्यक्ती हा राहतो आणि तो व्यक्ती ह्या मुलीच्या घरापासून काही अंतरावरती असल्यामुळे साहजिकच रात्रीच्या वेळी ती मुलगी त्या ग्रामसभेमध्ये काम करणाऱ्या व्यक्तीच्या घरी गेली आणि त्याला हनुमानाच्या मंदिरामध्ये जे काही भोंग्यांवरती गाणे लावलेले आहेत किंवा काही भजन चालू आहे हे तुम्ही थांबवा किंवा भोंग्यांचा आवाज बंद करा, अशा प्रकारची त्यांना विनंती केली. मात्र त्या ग्रामसभेमध्ये काम करणाऱ्या व्यक्तीने सांगितलं की मी नॉनव्हेज खाल्लेलं आहे आणि मी नॉनव्हेज खाल्ल्या असल्या कारणास्तव मी मंदिरामध्ये जाऊ शकत नाही किंवा मी त्या मंदिराच्या त्या बाजूला मी काही जाणार नाही. हे ऐकल्याच्यानंतर ती मुलगी घरी आली. घरी आल्याच्यानंतर देखील या भोंग्यावरती गाण्यांचा आवाज सुरू होता, भजनांचा आवाज सुरू होता आणि या मुलीला त्याचा प्रचंड त्रास होत असल्या कारणास्तव तिने रात्री साधारणपणे 1 ते 1:15च्या दरम्यान गावातील ग्रामसेवक यांना फोन केला. गावातील ग्रामसेवक यांना फोन केल्या करून आपल्या गावामधील हनुमानाच्या मंदिरावरती जे काही भोंगे आहेत, या भोंग्याच्या माध्यमामध्ये जे काही गाणे चालू आहेत त्याचा मला त्रास होतोय आणि साधारणपणे सकाळपासून ही भक्ती स्वरूपाची गाणी असतील किंवा कीर्तन असेल किंवा भजन असेल हे सुरू आहे, त्याच्यामुळे तुम्ही कुणाला तरी सांगून कृपया करून तो आवाज बंद करायला सांगा, अशा प्रकारची तिने ग्रामसेवकाला विनंती केली. ग्रामसेवकाने देखील रात्रीच्या 1, 1:15 वाजलेल्या होत्या, त्याच्यामुळे त्या मुलीला त्याने सांगितलं की ताई, आता तर आपण हे भोंगे मी काय बंद करू शकत नाही, मात्र मी जेव्हा सकाळी येईल त्यावेळी निश्चित पद्धतीने या प्रकरणाकडे मी लक्ष देईल. अशा प्रकारचं सांगितल्याच्या नंतर ही तारीख होती साधारणपणे 20 फेब्रुवारीची. 20 फेब्रुवारीला हे प्रकरण झाल्याच्या नंतर त्याच्या दुसऱ्याच दिवशी गावामधील सरपंच, सरपंचाचा भाऊ आणि अन्य काही, म्हणजेच या गावामध्ये वंजारी समाजाची लोकसंख्या ही जास्त असल्यामुळे साहजिकच सरपंच आणि उपसरपंच आणि अन्य काही मंडळी वंजारी समाजाची लोक, वंजारी समाजाचे हे जेवढे काही बांधव आहेत हे बांधव त्या मुलीच्या घरी गेले. मुलगी त्या ठिकाणी उपस्थित नव्हती. त्यांनी त्या मुलीच्या आईवडिलांची भेट घेतली आणि सांगितलं की तुम्ही जी या प्रकारची जी काही तक्रार केलेली आहे भोंग्याच्या संदर्भामध्ये, ही तक्रार तुम्ही मागे घ्या. आपण एकाच गावामध्ये राहतो, एकाच गावामध्ये आपण सगळ्यांनी शिक्षण घेतलेलं आहे, लहानाचं मोठं झालेलं आहे आणि गावाचा एकोपा टिकवण्यासाठी कृपया करून तुम्ही ही तक्रार मागे घ्या. साधारणपणे 20 फेब्रुवारीच्या नंतरच्या कालखंडामध्ये हे सगळं जे काही भांडण होतं, मुलीच्या वडिलांनी आणि सरपंच असतील किंवा सरपंचाच्या सोबत जेवढे काही लोक आलेले होते या सगळ्यांनी बसून हे प्रकरण त्याच ठिकाणी मिटलं आणि याच्यापुढे असं काही होणार नाही अशा प्रकारचं दोघांची सहमती होऊन हे प्रकरण त्याच ठिकाणी मिटलेलं होतं. मात्र त्याच्या पुढे जाऊन सरपंच साहेब यांनी ग्रामपंचायतीमध्ये एक ठराव पास केला आणि ग्रामपंचायतीच्या माध्यमातून या मुलीच्या घराच्या जवळ साधारणपणे 3 गिरण्या म्हणजे 3 पिठाच्या गिरण्या चालू केल्या. ती तारीख होती साधारणपणे 27 मार्च. 27 मार्च रोजी या मुलीच्या घराच्या बाजूला साधारणपणे 3 पिठाच्या गिरण्या चालू करण्यात आल्या आणि ह्या ग्रामपंचायतीच्या माध्यमातून त्या 3 पिठाच्या गिरण्या त्या ठिकाणी चालू करण्यात आलेल्या होत्या. त्याच्यापूर्वी 20 फेब्रुवारीला हनुमानाच्या मंदिराचं प्रकरण झालं. त्याच्यानंतर या मुलीने 2-4 दिवसाच्या नंतर तक्रार केलेली होती. ही तक्रारीची दखल पोलिसांनी त्याच वेळी घेतलेली होती.
आणि या सगळं प्रकरण दोघांनी हे मिटवलेलं होतं. त्याच्यानंतर 3 मार्चच्या रोजी या मुलीने गावातील सरपंच असतील किंवा इतर जेवढे काही लोक आहेत हे चांगल्या पद्धतीचं काम करत आहेत असं देखील तिने शब्दोच्चार केलेला होता. मात्र 27 मार्चच्या रोजी हे जे सनगाव आहे, हे सनगाव मुक्काम पोस्ट सनगाव, तालुका आंबेजोगाई, जिल्हा बीड या क्षेत्रामध्ये येतं. तर मतदारसंघ जर तुम्ही पाहिला तर केज या मतदारसंघामध्ये येतो. केज हा मतदारसंघ राखीव मतदारसंघ आहे. या राखीव मतदारसंघामधून नमिता मुदडा या अनुसूचित जातीच्या महिला त्या ठिकाणातून आमदार म्हणून निवडून गेलेल्या आहेत. ग्रामपंचायतीने ठराव घेऊन त्या ठिकाणी पिठाच्या गिरण्या चालू करायच्या असल्या कारणास्तव आणि स्थानिक पातळीवरील आमदार असल्यामुळे त्यांनी नमिताताई मुदडा यांना त्या ठिकाणी त्या गिरणीच्या उद्घाटनाला त्या ठिकाणी बोलवलेलं होतं आणि नमिताताई मुदडा यांच्याच हस्ते त्या गिरण्यांचं उद्घाटन देखील झालेलं होतं. मित्रांनो, ही जी वकील आहे या वकीलला मायग्रेनचा त्रास आहे आणि मायग्रेनच्या त्रासमुळे सतत तिचं अर्धं डोकं जे आहे ते दुखण्याच्या स्वरूपाचा तिला त्रास होतो. भोंग्यांचा आवाजाचा एका बाजूला त्रास, दुसऱ्या बाजूला घराच्याच बाजूला पिठाच्या गिरण्या चालू केल्यामुळे सकाळी उठल्यापासून ते रात्री झोपेपर्यंत पिठाच्या गिरणीचा आवाज, त्याचप्रमाणे गावामध्ये 3 ते 4 मंदिर आहेत, त्या मंदिरावरती लावलेल्या भोंग्यांचा आवाज, याच्यामुळे ही मुलगी त्रस्त झालेली होती. याच कारणास्तव ही मुलगी वकील असल्या कारणामुळे या मुलीने सुरुवातीला ग्रामसेवक, त्याच्यानंतर SDPO, त्याच्यानंतर BDO आणि ॲडिशनल SP यांच्याकडे देखील या स्वरूपाच्या त्यांनी तक्रारी दाखल केलेल्या होत्या की मला मायग्रेनचा त्रास आहे आणि या मायग्रेनचा त्रास असल्यामुळे गावामधील जेवढे काही मंदिर आहेत या मंदिरावरतील भोंग्यांवरती जेवढ्या काही लाऊडस्पीकरवरती मोठमोठ्याने जेवढी काही गाणी वाजवण्यात येतात ही साधारणपणे तुम्ही बंद करावी. दुसरी गोष्ट, माझ्या घराच्या बाजूला ज्या पिठाच्या गिरण्या ज्या चालू करण्यात आलेल्या आहेत या ग्रामपंचायतीच्या माध्यमातून चालू करण्यात आलेल्या आहेत, या तिन्ही पिठाच्या गिरण्या तुम्ही शक्य जर झालं तर दुसऱ्या ठिकाणी स्थलांतरित करा किंवा त्या पिठाच्या गिरण्या तुम्ही बंद करा. या मुलीने ग्रामसेवक, SDPO, BDO या सगळ्यांकडे तक्रार केलेली असल्यामुळेच, त्याचप्रमाणे ॲडिशनल SP यांच्याकडे देखील तक्रार केलेल्या असल्यामुळे आणि ही स्वतः वकील असल्यामुळे साहजिकच या सगळ्याच अधिकारी वर्गांनी या गोष्टीची दखल घेतलेली होती आणि ग्रामपंचायतीमधील सरपंच यांना बोलून याविषयी त्यांचं मत जाणून घेतलेलं होतं. ग्रामपंचायतीमधील सरपंच यांनी सांगितलं की आम्हाला काही दिवसाची मुदत द्या, आम्हाला काही दिवसाची मुदत दिल्याच्या नंतर आम्ही या पिठाच्या गिरणी बंद तर करणार नाही, कारण की गावखेड्यातील लोकांना पिठाच्या गिरणीचा हा उपयोग होतोय. आम्ही नक्कीच या ज्या पिठाच्या गिरण्या आहेत या दुसऱ्या बाजूला आम्ही शिफ्ट करू किंवा स्थलांतरित करू, मात्र आम्हाला थोड्या दिवसाचा तुम्ही कालावधी द्या. हे प्रकरण साधारणपणे 27 मार्चला झालं. 27 मार्च ते आजपर्यंत त्या पिठाच्या गिरण्या त्या ठिकाणी चालू राहतात.
एकीकडे मंदिरावरील भोंग्यांची तक्रार, दुसरीकडे घराच्या बाजूला पिठाच्या गिरण्या चालू केल्या त्याची तक्रार या मुलीने दिलेली होती. याच कारणास्तव सरपंच आणि सरपंचाच्या आजूबाजूला त्याला जो कोणी मारणारा वर्ग आहे या सगळ्या वर्गाचं मन दुखावली गेलेली होते. याच कारणास्तव त्यांनी आणखी एक डाव रचला आणि या मुलीच्याच घराच्या थोड्या अंतरावरती साधारणपणे दिवसातून एकदा 30 ते 40 महिलांचा गठ्ठा त्या ठिकाणी भजनासाठी एकत्र येतो आणि साधारणपणे 30 ते 40 टाळ एकाच वेळी वाजवून त्या मुलीला अन्य प्रकारे कसा त्रास देण्यात येईल अशा प्रकारचं व्यूहरचना सरपंच आणि त्यांच्या काही कार्यकर्त्यांनी आखलेली होती. म्हणजे भोंग्याची तक्रार तुम्ही देऊ शकता, पिठाच्या गिरणीची तुम्ही तक्रार देऊ शकता, मात्र टाळ, भजन, कीर्तन ज्याला लाऊडस्पीकरचा वापर होत नाही किंवा ध्वनी प्रदूषण पिठाच्या गिरणीच्या माध्यमातून होतो त्याचा देखील होऊ शकत नाही किंवा वायू प्रदूषण म्हणतो पिठाच्या गिरणीतून जे होतं ते देखील होऊ शकत नाही. या कारणास्तव सरपंच आणि त्यांच्या काही लोकांनी भजन कीर्तनाच्या माध्यमातून या मुलीला आणखी त्रास देण्याचा प्रयत्न केला. हे सगळं घडत असतानाच साधारणपणे मधल्या कालखंडामध्ये या मुलीच्या मागे याच सरपंच असतील किंवा सरपंचाला जो कोणी मारणारा वर्ग गट आहे हा सातत्याने या मुलीवरती नजर ठेवून होता. ही मुलगी कुठे जाते, कुठून येते, या मुलीला कोण भेटायला येतं, या मुलीने ज्या प्रकारची तक्रार केलेली आहे तक्रारीचं पुढं काय होतंय, कशा रीतीने तिथं कार्य चालू आहे, अशा बारीक सारीक गोष्टींवरती या गावातील सरपंच, उपसरपंच, सरपंच आणि सरपंचाचे जेवढे काही कार्यकर्ते आहेत हे बारीक लक्ष देऊन होते. या मुलीचा प्रत्येक वेळी पाठलाग केला जात होता, या मुलीवरती लक्ष दिलं जात होतं. आता हा या गावचा जो सरपंच आहे या सरपंचाचं नाव आहे साधारणपणे नवनाथ मोरे. नवनाथ मोरे यांची या गावामध्ये एवढ्या तीव्र पद्धतीची दहशत आहे की विचारायची सोय नाही. या सरपंचाने याच्या अगोदर देखील गावातील अन्य काही लोकांना बेदम पद्धतीने मारझोड केलेली आहे अशा प्रकारचा उल्लेख त्या मुलीने केलेला आहे. मात्र या सरपंचाच्या दहशतीपुढे गावातील अन्य लोक हे सहसा पुढे येत नाहीत किंवा कंप्लेंट करताना आपल्याला दिसत नाही. याच मुलीच्या सख्या भावाला गेल्या 2-3 महिन्यापूर्वी देखील याच सरपंचाने आणि सरपंचाच्या कार्यकर्त्याने बेदम पद्धतीने मारझोड केलेली होती. म्हणजे साधारणपणे 2 ते 3 महिन्यापूर्वी देखील या मुलीच्या घरामध्ये अशा प्रकारचा प्रकार हा घडलेला होता. हे सगळं सुरू असताना एकीकडे पिठाची गिरणी, दुसरीकडे गावामधील 3-4 मंदिरावरतील लाऊडस्पीकरचा प्रकार, दुसऱ्या बाजूला गावातील घरातील बाजूला कीर्तनाचा प्रकार आणि मुलीला मायग्रेनचा त्रास असल्यामुळे या सगळ्या गोष्टी ती मुलगी कायद्याचे अभ्यासक असल्यामुळे आपापल्या पद्धतीने पत्रव्यवहार करून तक्रार करून हा प्रश्न सोडवण्याचा ती आपापल्या पद्धतशीर पद्धतीने मार्ग काढताना आपल्याला दिसत होती. मात्र 13 एप्रिलच्या नंतर 14 एप्रिल महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीच्याच दिवशी आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती ही संपूर्ण देशभरामध्ये मोठ्या जल्लोषामध्ये आनंद उत्सवामध्ये साजरी केली जाते. प्रत्येक ठिकाणी विविध असे सामाजिक उपक्रम असतील, त्याचप्रमाणे वाद्य असतील किंवा DJ असतील, या स्वरूपामध्ये गाणी वाजून महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती ही साजरी केली जाते. 14 एप्रिलच्याच रोजी गावामध्ये महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती असल्या कारणास्तव साहजिकच त्या ठिकाणी लाऊडस्पीकर लावण्यात आलेले होते, त्या ठिकाणी मिरवणूक देखील काढण्यात आलेली होती. मात्र 14 एप्रिलच्याच संध्याकाळी ही मुलगी, या मुलीच्या वडिलांचं शेत आहे साधारणपणे सर्वे नंबर 48 या ठिकाणी, आणि त्या सर्वे नंबर 48च्या आमराईमध्ये ही मुलगी गेले असता या मुलीवरती ऑलरेडी सरपंच आणि सरपंचाचे जेवढे काही कार्यकर्ते आहेत यांनी तिच्यावरती पाळत ठेवलेली होती आणि या पाळतीमधूनच त्या मुलीला त्यांनी त्या आमराईच्या शेतामध्ये गाठलं. तू आमच्या विरोधामध्ये सातत्यपूर्वक तक्रार करतेस, तुझ्या तक्रारीमुळे आम्हाला विविध अशा पोलीस स्टेशन असेल किंवा विविध अशा शासकीय कार्यालयामध्ये जाऊन आम्हाला याच्यावरती उत्तरं द्यावं लागतात, तुम्ही केलेल्या तक्रारीचा आम्हाला मानसिक त्रास होतोय, याच्यापुढे तू तक्रार देशील का, असं म्हणून या मुलीला आमराईच्या शेतामध्ये गाठलं. साधारणपणे 10 लोकांचा तो ग्रुप होता. या 10 लोकांपैकी साधारणपणे 9 जणांनी हातामध्ये लाकडी काट्या, त्याचप्रमाणे रबरी पाईपाच्या साहाय्याने या मुलीला प्रचंड पद्धतीने मारझोड केली. या मुलीच्या फोटो ज्या पद्धतीने सोशल मीडियावरती व्हायरल झालेले आहेत त्याच्यावरून दिसून येतं की या मुलीला किती प्रचंड प्रमाणामध्ये बेदम पद्धतीने मारझोड केलेली असेल. ही मारझोड सुरू असतानाच या 10 जणांतील 9 जण तिला मारत होते, तर एक व्यक्ती या मुलीला संपून टाका, या मुलीला मारून टाका, या मुलीला जिवंत सोडायचं नाही, अशा प्रकारचा त्याने त्या मारझोडीमध्ये शब्दोच्चार केलेला होता. साधारणपणे 14 एप्रिल हाच दिवस या सगळ्यांनी का निवडला असेल, कशासाठी निवडला असेल? कारण की जे 9 जणांनी त्या मुलीला जी मारझोड केली याच्यामध्ये साधारणपणे सरपंच ज्यांचं नाव आहे नवनाथ मोरे, त्याच्यानंतर अनंतराव अंजम आणि इतर वंजारी समाजाचे काही बांधव यांच्याकडून त्या मुलीला हे प्रचंड पद्धतीची मारझोड करण्यात आलेली आहे. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीच्याच दिनी त्या मुलीला मारझोड करण्यामागचं राजकारण म्हणजे की लाऊडस्पीकरचं प्रकरण एक प्रकारे संपूर्ण समाजामध्ये अशा प्रकारचा त्यांना संदेश द्यायचा होता की महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीला या मुलीने विरोध केला किंवा आंबेडकर जयंतीमध्ये जे काही लाऊडस्पीकर लावतात त्या लाऊडस्पीकरला या मुलीने विरोध केला आणि याच कारणास्तव आम्ही तिला भांडण झालं किंवा या कारणास्तव त्या मुलीला मारझोड झालेली आहे किंवा बाबासाहेबांच्या जयंतीला विरोध केला म्हणून मुलीला मारझोड झाली, अशा प्रकारचं राजकारणाचं स्वरूप किंवा अशा प्रकारचं दुसरी बाजू मांडण्याचा प्रकार हे सरपंच या माध्यमातून करण्याची शक्यता नाकारता येत नाही. सध्याच्या घडीला स्थानिक पातळीवरील युसुफ वडगाव या पोलीस स्टेशनमध्ये त्या स्वरूपाची तक्रार देखील दाखल करण्यात आलेली आहे. पोलिसांनी देखील वेळोवेळी या मुलीला चांगल्या पद्धतीची सहकार्य केलेलं आहे. ज्या ज्यावेळी या मुलीने त्या पद्धतीची तक्रार केली त्या त्या तक्रारीमध्ये पोलिसांनी त्या ज्यांच्या विरोधामध्ये तक्रार केलेली आहे त्या सगळ्या व्यक्तींना पोलीस स्टेशनमधून बोलून त्यांचं देखील म्हणणं त्या ठिकाणी त्यांनी मांडून घेतलेलं आहे. मात्र पिठाच्या गिरणीच्या संदर्भामध्ये तिने जेवढ्या काही तक्रारी केलेल्या होत्या त्या पिठाच्या गिरणीच्या संदर्भामध्ये तिला वरच्या पातळीवरून कोणत्याच स्वरूपाची मदत तिला मिळालेली दिसत नाही किंवा आतापर्यंत मिळालेल्या स्वरूपामध्ये काही आपल्याला जाणवत नाही. साधारणपणे ही घटना 14 एप्रिल 2025 रोजी घडली आणि 14 एप्रिलच्या नंतर आता साधारणपणे 2-4 दिवसाच्या नंतर 17 एप्रिल रोजी सोशल मीडियावरती प्रचंड प्रमाणात या मुलीचे फोटो त्याचप्रमाणे पोस्ट व्हायरल झाल्याच्या नंतर सगळ्यात अगोदर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे नेते असणारे जितेंद्र आव्हाड यांनी ट्विटरवरती या मुलीचे फोटो त्याचप्रमाणे एक पोस्ट केली आणि या पोस्टमध्ये त्यांनी असं लिहिलं की आंबेजोगाई सत्र न्यायालयात वकिली करणाऱ्या महिलेला सरपंच आणि त्यांच्या कार्यकर्त्याकडून शेतात रिंगण करून काठ्या आणि JCB पाईपने जबर मारहाण. महिलेने गावातील ध्वनी प्रदूषणामुळे मायग्रेनचा त्रास होत असल्याचा आवाज.